नमस्कार सर. सर आपलं नाव आणि इथलं संपूर्ण पत्ता सांगा.
रत्नाकर साहेबराव हिंगे, राहणार मापेगाव, मुक्काम पोस्ट मापेगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना.
ओके सर, आता आपण आपल्या जनावरांसाठी मिल्क चार्जरचा वापर करताय?
मिल्क चार्जर वापर करतो.
बरं बरं. किती जनावर आहेत सर आपल्या आता?
दोन गाई, एक म्हैस, तीन जनावर आहेत.
ओके, तीन जनावर आणि तीन तिन्ही जनावरांना वापरताय आपण?
तिन्ही जनावर.
Okay okay. आणि सर रिझल्ट कसं काय दिसून आला आपल्याला?
रिझल्ट मला चांगला वाटला म्हणून मी वापरतो. तीन चार महिने झाले वापरतो मी.
चार महिन्यापासून वापरताय?
चार महिन्यापासून वापरतो.
Okay okay. आता हे दूध किती लिटर देतात सर?
आत्ता ही गाय देते बारा तेरा लिटर दोन वेळेसचं, दोन्ही टायमाचं.
बारा तेरा लिटर दोन्ही टायमाचं.
ती देते सतरा अठरा लिटर दोन टायमाचं.
ती सतरा ते अठरा लिटर देते का?
हो.
Okay okay. आणि आता मिल्क चार्जर वापरल्यानंतर तुम्हाला काय अनुभव दिसून आला? दूध असेल, फॅट असेल यामध्ये?
फॅटमध्ये वा थोडासा फरक आहे. आणि गायची तब्येत मेन म्हणजे गायची तब्येत लय बनली. जी चारा खात नव्हती, पाणी पित नव्हती, तिकडून आणल्याला तिला वातावरण सूट नव्हतं झालं.
बर. हां हां.
ते वातावरण मग तिला मिल्क चार्जरपासून ती तिच्या तजेली आलं, सगळं ते सुधारली जरा.
बर बर बर. म्हणजे ही बाहेरच्या राज्यातली आणलेली आहे?
बाहेरच्या राज्यातली आणली, लोणी मार्केट आणली होती,
बर बर बर. म्हणजे एक हरियाणामधली आहे ही आणि इथं लोणी मार्केटमधनं आणलेली होती आपण.
हरियाणामधली आहे, लोणी मार्केट आणली.
बरोबर. आणि इथं आल्यानंतर म्हणजे ती पूर्णपणे तब्येत बिघड म्हणजे जे आजार आजारीच झाली ती.
आजारीच पडी, ताप येतो लय तिला लय ताप येऊन ती गळीन झवली, जेवण म्हणजे खात नव्हती, वैरण काडी येते व्यवस्थित खात नव्हती, पाणी पित नव्हती, गोट गोट पाणी प्यायची.
बर बर. हां हां हां. बर.
पण मिल्क चार्ज वापरलं तेव्हापासून ती पाणी प्याली आणि चारा पण खायला मग
हां हां हां. म्हणजे चारा पण खाऊ लागली. आणि मग त्यावेळेस तुमचा एक अनुभव होता की एक एक लिटर वरती दूध आलं सर तिचं डायरेक्ट तिथं आणल्यानंतर.
ती आजारी पडली तेव्हा एक एक लिटर दूध आलं तिचं. एक टायमाला एक लिटर दूध आली, दोन टायमाचं दोन अडीच लिटर, तीन लिटर जास्त जास्त.
बर बर. आणि हां हां हां. आणि त्यानंतर मग नंतर ना आपल्याला माहिती भेटली, त्यानंतर मग आपण वापरताय तिला.
नंतर माहिती भेटली, मित्रांना सांगितलं, चिंचोलीमध्ये मित्र आहे, त्याने माहिती सांगितली.
हां हां.
मग त्याच्यानंतर मग त्याचा याचा कॉन्टॅक्ट नंबर घेतला विष्णू भाऊचा, मग याचा कॉन्टॅक्ट घेऊन यायला फोन केला, मग त्याच्यापासून वापरला सुरुवात केली मिल्क चार्ज.
बर बर. Okay okay. आणि बाकीचा अनुभव कसा आहे सर? म्हणजे शेणामध्ये असेल किंवा आरोग्य सुधारणा असेल,
इतकं तर शेणामधलं मी याच्यातलं नाही बघितलं, पण तिचे आरोग्य चांगली आहे, त्याला त्यापासून ताप नाही, काय नाही, काय नाही, डॉक्टरचा खर्चच न काय त्यापासून.
म्हणजे डॉक्टरांचा खर्चच.
मिल्क चार्ज वापरत तर हा तो फायदा फक्त.
बर, म्हणजे तो एक फायदा.
आणि दूध थोडं वाढ त्याच्यावाला आणि तब्येत चांगली झाली.
बर बर. दूध पण वाढ. मेन म्हणजे सर तब्येत महत्वाची आहे.
हो हो
आता जर आपण तब्येत जर सांभाळली तर पुढे चालणार आहे ती, नाही तर मग दूध कमी होतं, फॅट पण कमी होतं, ही समस्या जाणून येते.
हो कुठं चालणार? हो ना, हो ना, हो.
बरं बरं. आणि काय वेगळा काय अनुभव दिसून आला सर आपल्याला? म्हणजे जनावरं शांत झाली का?
शांत जनावर आहे थोडं शांत तसं नाही, पण मला तब्येतीतले मला त्याचा फरक वाटला.
एक महत्वाचं म्हणजे तब्येत.
मग तर मग तब्येतच मला ती मारली, ती एकदम अशी झाली, ती झिरो गाय झाली, ती कोणी म्हणत जाते राहत नाही गाय,
बरोबर. आणि चारा पण. हा हा हा. म्हणजे शेवट स्टेप होता त्याचा.
ती शेवटचा टेप होती.
बरोबर. आणि चारा पण असं काही वेगळा नाही सर आपल्याकडे, चाराच आहे.
त्याकडे दुष्काळ कडबा गवत वाडे तेच चारा
हा हा. बरोबर, तेच चारा आहे. आणि जर हिरवा जर चारा असता तर मग आणखीन आणि बदल दिसला असता आपल्याला.
आणखी बदल देत असते.
म्हणजे एकदम वापरून आपण समाधानी आहात.
समाधानी.
बरं, चालेल चालेल.
जर समजा आपण काय आणल्यानंतर तुम्ही म्हटले ते अगदी मरण्याच्या स्टेजला होते, जर समजा चुकून काय झालं असतं तर साधारणतः आपलं नुकसान किती झालं असतं?
हो, साधारण तरी ऐंशी नव्वद हजार रुपये झाले असतील का.
ऐंशी नव्वद हजार रुपये.
हो,
आणि एक लिटर दुधावर आले ते त्याच्यावरून तर आता किती लिटर दूध देते म्हटले?
आता ती बारा लिटर झाली, म्हणजे दोन लिटर होती दोन टायमाचं दोन लिटर देऊ लागली, आता ती दोन टायमाचं बारा लिटर तेरा लिटर झाली,
म्हणजे एका हां हां अच्छा, म्हणजे दोन लिटरवरनं ती बारा लिटरवरती गाय गेली.
बारा लिटर गेली. हो,
म्हणजे दहा लिटर दूध वाढलं त्याचं.
दहा लिटर दूध वाढ.
तीस रुपयांनी रेट जरी धरला तर तुमचं ते तीनशे रुपये वाढलं दिवसाला.
हो, तीनशे रुपयाची वाढ आहे.
आणि आपण खर्च किती करतोय? सकाळी पन्नास ग्रॅम आणि संध्याकाळी पन्नास ग्रॅम, म्हणजे साधारणतः तीस तीस ते पस्तीस रुपये खर्च करताय.
संध्याकाळी पन्नास ग्राम, समजा तीस ते बत्तीस रुपये पस्तीस रुपये होता खर्च होतो.
आणि तुमचं उत्पादन दहा पटीनं वाढलं म्हणजे तीनशे रुपये झालं.
दहा पटी वाढ तीनशे रुपये.
मग ज्यावेळेस तुम्ही गाय आणल्या होत्या त्यावेळेस तुमची मनस्थिती काय होती आणि आता काय आहे?
नाही, मनस्थिती गाय आणल्या आणल्या मी असं हैराण झालो त्या गाईला की मला वाटलं इकडे काढत नाही. व्यापारी पण बोलले होते, पण व्यापारी असे मला वाटले खाटे तिला की तिला मागितलं तीस हजाराला, पण पुन्हा पैसे बी देतात का नाही देतात, त्याच्यामुळे मी मग तिला सांभाळायचं ठेवलं, तिला मग सांभाळायचं तिला.
ओके.
मग मिल्क चार्ज माहिती भेटली, मग पुन्हा विकायचीच नाही म्हणून काय मग आता राहू द्यायची म्हणून.
आता साधारणतः किती दिवसापासून मिल्क चार्जर वापरताय तुम्ही?
तर एक साडेतीन ते चार ते तीन साडेतीन महिने झाले.
तीन साडेतीन महिने झाले. मग ह्याच्यावरती मग गाई माझावरती येणं, लागू राहणं काय झालं परत?
गाई माझ्यावर आल्या लागल्या गाई यायला, दोन्ही लावल्या, दोन्ही पण लावल्या.
दोन्ही पण लावल्या. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही विकत आणली होती त्यावेळेस तिची परिस्थिती नव्हती.
हो, परिस्थिती नव्हती तशी,
हिथं हां हिथं आणल्यानंतर गाईची तब्येत थोडी झाली.
तब्येत सुधारली,
हां, आणि मग गाई माझावर त्या आल्या आणि हां भरून काढल्या.
लगेच माझ्यावर आल्या, लगेच लावून घा भरून काढ्या गाई
आता त्या लागू पण आहेत.
लागू पण आहे जरा.
अच्छा, जे आपला इथला परिसर आहे ह्या परिसरामध्ये सगळ्यात जास्त गायीमध्ये काय समस्या जाणवते?
समस्येमध्ये याला वातावरण आल्या आल्या सूट नाही झालेलं ह्या गाईला, म्हणजे हिला ताप येऊ तिला तर जास्त वातावरण सूट झालं, पण ह्या गाईला वातावरण सूटच झालं नव्हतं.
अच्छा, हां हां ओके,
म्हणजे गरम जास्त कधी बी गरमच राहू लागली, वरण खाण्या गेली ती गरम राहू लागली.
अच्छा, हां,
तर तापीचं मेन ताप तिची म्हणजे हे झाली सारखी झाली.
अच्छा. ज्यावेळेस डॉक्टर वगैरे येत होते त्यावेळेस तुमचा साधारणतः खर्च किती झाला असेल या गायीला?
हो, ह्या गाईवर तरी चार पाच हजार रुपये घ्यायला खर्च झाला आपल्याला.
पाच हजार रुपये खर्च झाला.
हो, सलाईन लावले त्या दोन तीन वेळेस, पुन्हा ते डॉक्टर आता इंजेक्शन देणं हे करणं चालूच होतं समजा.
हां, ओके. तरी तुम्हाला त्याचा एवढा फरक झाला नाही.
नाही त्याच्यावर का फरक नाही झाला.
ज्यावेळेस तुम्ही मिल्क चार्जर चालू केलं त्यावेळेस तुमचे
त्यावेळेसच मला त्या गायची ह्या गायची खात्री पडली समजा, किंवा बनली आता झाली तब्येत चांगली.
अच्छा. आणि आता जे बारके कालवडे वगैरे आहेत त्यांना पण तुम्ही मिल्क चार्जर देता?
त्याला पण मिल्क चार्जर
ओके. जे आपल्या इथले लोकलचे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल?
मिल्क चार्जर वापरलं त्याचा ढोरा गाईला जास्तच फायदा आहे, म्हशीपेक्षा मला जास्तच फायदा वाटतो गाईमध्ये.
ओके. आणि जे अच्छा,
कारण वापरावं मिल्क चार्जर गाईसाठी, जनावरांसाठी, तब्येत स्ट्रॉंग राहते, डॉक्टरचा खर्च कमी होतो.
बरोबर. आणि ज्यावेळेस तुम्ही मिल्क चार्जर चालू केलं मग तुमचं जसं दूध वाढलं तसं फॅट एस मध्ये काय तुम्हाला फरक जाणवला?
थोडं फरक पडा ना, फरक पडा, एक टक्का फरक पडा त्यामध्ये पण.
अच्छा, एक टक्क्यांनी?
ते तीन पाच तेच होतं, तीन नऊचं चारचं फॅट यायला.
अच्छा.
हा, एस एम एस पण ते सात सहाचा होता, एस एम एस पण आठ पुस्तक चालला.
हां, ओके.
हा,
आणि रेटमध्ये काय बदल तुम्हाला?
रेटमध्ये आता भावाचं तर रेटमध्ये कमी जास्त होतं राहते रेटचे.
अच्छा, म्हणजे ज्या आधी किती मिळत होता ना आता किती मिळतोय?
हा, नाही आता तेच रेट आहे, म्हणजे फॅटवर आहे ना ते, सात रुपये फॅटनंच चालू आहे आता.
ओके. अच्छा,
हा, सात रुपये फॅटनं अठ्ठावीस रुपये तीस रुपये पडते दूध.
अठ्ठावीस ते तीस रुपयांनी जातोय.
हा पडतं
जर तीन पाचच्या आत लागलं आणि आठ पाचच्या आत जर लागला तर तोच रेट तुम्हाला बावीस तेवीस रुपये भेटतो.
बावीस तीस रुपये पडतोय.
आणि तीन पाच आणि आठ पाचच्या पुढे भेटलं की तो
थोडं भेटलं ते अठ्ठावीस रुपये तीस रुपये एकोणतीस रुपये असं भेटतो.
ओके, म्हणजे दरामध्ये सुद्धा तुम्हाला चार पाच रुपयाचा फायदा झाला.
फायदा आहे त्यात.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची गाय वाचली.
गाय वाचली आणि गाय इतकी झाली ती कोणी म्हणेला विकून टाका म्हणजे राहत नाही गाय, पण ते वासरामुळं घरच्याचा जीव होता वासरामध्ये, ते म्हणजे गाय ऐकत नाही राहते मिल्क मिल्क घरी मग.
हां हां
पण ते मिल्क चार्जरची माहीत भेटली तर आपण ती मग सांभाळ तिला तब्येत लागू झालं ते ती तब्येत स्ट्रॉंग झाली तिच्या.
अच्छा. अं, तुम्हाला ही मिल्क चार्जरची माहिती कोण देतं, मार्गदर्शन कोण करतं?
मार्गदर्शन विष्णू भाऊ कुसमुरे करते.
अच्छा. अं, सर आपलं नाव आणि पत्ता सांगा, आपलं माहिती केंद्र कुठं आहे,
विष्णू बाबुलाल कुसमाडे, माहिती केंद्र परतूर, तालुका जिल्हा जालना.
Contact number?
नव्वद अठ्ठावीस शहाण्णव चौवेचाळीस तेहतीस.
ओके, तर धन्यवाद.